अध्याय 51. पापनाशाचा उपाय. तू त्या विप्रपांथाला भोजन करण्याची विनंती केलीस, पण तो ब्राह्मण वदला, आत्ताच मला भोजनाची इच्छा नाही. मग तू त्याला नारळादी उपहाराचे पदार्थ खायला दिले. त्याची आज्ञा घेऊन तू तुझ्या पत्नी व मुलांसह भोजन केलेस. नंतर त्यास तू विश्रांतीसाठी मंचकावर बसवलेस. तू आणि तुझ्या पत्नीने त्यांची सेवा केलीत. तो तेथेच निद्रा घेता झाला. त्याची विश्रांती झाल्यावर तो त्याला पापमुक्तीचा उपाय विचारलास. विष्णू, जनार्दन, पद्मनाभ, पुरुषोत्तम, चक्रपाणी, त्रिविक्रम, गोविंद, मधुसूदन, नारायण, श्रीधर, वराह, जळशायी, वामन, माधव, नरसिंह, श्रीराम अशी षोडश विष्णुनामावली त्याने तुला सांगितली. या नामांचा जप सकाळ संध्याकाळ करावयास सांगितला. त्याचप्रमाणे पापांचा नाश व्हावा म्हणून त्याने तुला शिवनाम घ्यावयास सांगितले.